साची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा साची पारू नेसली गो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं त्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत पनवेल येथील सर्वात मोठी जत्रा लागलेली आहे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. याच्या अगोदरसुद्धा आम्ही तिथे गेलेलो, पण काल माझ्या बहिणीचा मुलगा आलेला आहे, माझा भाचा आलेला आहे, तर म्हटलं त्यालासुद्धा घेऊन जाऊया. तर लहानपणी आमचे आजी आजोबा, आमचे मामा यांनी आम्हाला जत्रेमध्ये घेऊन गेलेलं होतं, तर म्हटलं चला आपण सुद्धा घेऊन जाऊया, आहे की नाही. तर आम्ही आलेलो आहोत त्याच्यासाठी. आणि हे जे फेस्टिवल आहे, panvel festival जे लागलेलं आहे ते लागलेलं आहे खांदेश्वर स्टेशनच्या बरोबर समोर जे सिडको ग्राउंड आहे तिथे लागलेलं आहे. तर rotary festival आहे हे याला म्हणतात. तर आम्ही तिथे आलेलो आहोत. आणि आता माझ्यासोबत आहे स्पृहा, त्याच्यानंतर बहिणीचा मुलगा तन्मय, त्याच्यानंतर आहे समीक्षा आणि शिवांश. हाय करा. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आपल्याला जत्रेमध्ये बघायला मिळतंय. चला तर मग.
चला चला.
तर आम्ही आता तिकीट काढून झालेलं आहे. इथे येण्याची तिकीट आहे तीस रुपये तिकीट आहेत पर पर्सन. तर आम्ही तिकीटे काढलेत आमच्या आणि इथून पाठीमागूनच तिकीट काढलेले आहेत. आणि इकडे पार्किंगची पण सुविधा आहे. पार्किंग टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही मोफतमध्ये आहेत. आजचा बहुतेक लास्ट दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दीसुद्धा असेल, संडेसुद्धा आहे. तर ही अशी एंट्री आहे, मस्त मोठी एंट्री आहे, जबरदस्त. चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये मस्त स्पेस आहे आणि हा तिकडे समोरच्या साईडला काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम चाललेले आहेत. तिकडे समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. चला आपण तिथे दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला इकडे सेल्फी पॉइंट आहेत, फोटो तर पाहिजेच अशा ठिकाणी. इकडे सांता आणि क्रिसमस ट्री आहे.
जी धूळ माती आपल्या डोळ्यांना दिसत नाही ना, ती पण एक्झाम होणार. कार्पेटवर, गालीच्यावर, सोफ्यावर.
कितीला आहे ते?
शंभर रुपये.
वाव, मस्त.
हे अं,
आणि ही पिशवी कशी गरम पाण्याची?
हे दहा मिनिटं चार्जिंग करायचं, दोन तास गरम राहत.
दोन तास गरम राहते. आणि कितीला आहे ते?
दोनशे.
दोनशेला.
याच्यामध्ये तीन साईजेस आहेत, तीन साईजचे पाईप लागू शकतात, छोटावाला, मीडियम वाला, मोठावाला.
ओके ओके ओके.
याच्यावर पाईप लावायचा, याच्यामध्ये वेगवेगळे मोड आहेत. आपण मोड सिलेक्ट करून हे ट्रिगर पुल करून आपण पाणी मारू.
आणि ते कितीला आहे?
ही एकशे पन्नास
एकशे पन्नास. आणि हे कसं?
ही कापूरदानी आहे, ही तीनशे रुपयाला. ही नाईट लॅम्प वाली कापूरदानी.
आणि साधी आहे ती कितीला आहे ही?
ही एकशे पन्नास ला आहे, ही तीनशे ला आहे आणि ही दोनशे ला आहे. ही वुडन वाली दोनशे ला.
अच्छा, वुडन वाली दोनशेला आहे. ओके.
नाही, नवीन डायरेक्ट.
आणि हे काय?
ही आईस बॅग आहे, याच्यामध्ये आईस टाकायचा आणि शेक घ्यायचा. हात बघू तुमचा. याला याच्यामध्ये गरम पाणी टाका प्रॉब्लेम नाही, थंड पाणी टाका काय प्रॉब्लेम.
हो बापरे, थंड. ओके, कुठचंही पाणी टाकू शकतो.
हा,
आणि ते कितीला आहे?
ही एकशे पन्नास रुपयाला. ही छोटीवाली ऐंशी ला, ऐंशी ला एक, दोन, एक दीडशे ला दोन.
एकशे पन्नास. ठीक आहे, चारशे रुपये. मस्त आहे ना? बेडशीट आहे,
हाँ, बेडशीट आठ सौ पचास से स्टार्टिंग, डबल डबल
सिंगल आहे डबल? डबल आठशे पचास से स्टार्ट.
दिखाओ मैम, ट्वेंटी एट नो
आठशे पन्नास पासून आहे डबल बेडशीट.
ये अठारह सौ, एटीन हंड्रेड, प्युअर कॉटन है. हे बघा, या आपल्या कपड्यावरती कुठले डाग लागतात ना,
हे बघा, तिथे डाग लागतात असे.
हा,
चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंधाचे, तेलाचे, तुपाचे.
फक्त सुक्या कोरड्या कपड्यावरती अप्लाय करायचं. चला या इकडे कपड्यावरचे डाग काढण्यासाठी, मॅडम कपड्यावरून डाग काढण्यासाठी इकडे या. पाल, झुरळ, मच्छर, मुंगी, उंदीर बघून जावा, फक्त फक्त बघून जायचं, घेऊ नका.
बघा, डाग नाही गेले पैसे परत.
चला या इकडे कपड्यावरून डाग काढायला
पण याच्यावरती आपण धुळीचे डाग पण सगळे सगळे म्हणजे सगळे
सर्व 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 आहे. चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा.
सब दिलेलं आहे.
हे कितीला आहे?
हे बघा, तो कॅमेरा इकडे पण मारा, इथे पण मारा आणि इथे
अच्छा, ओके. चहा, कॉफी, रक्त, शाई,
काही हे बघा,
सगळं सगळं
ग्रीस, तेल, इंजिन
ते डाग
तोंडाने
ऑइल, पान
लागतात.
सांगत नाही, लिहून देतो आपण. चला
चहा,
सगळे
या इकडे
रक्त,
मिळून जाणार.
कपड्यावरून डाग काढण्यासाठी, चला
शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला,
अच्छा, ओके.
या इकडे कपड्यावरून डाग काढण्यासाठी.
गुटखा, हळदीचे, मेहंदीचे,
आणि हे कितीला आहे?
विथ नो एक्सपायरी, खराब होत नाही,
रक्ताचे, गंधाचे, तेलाचे, तुपाचे.
हा, काय?
खराब होत नाही, विथ नो एक्सपायरी.
अच्छा,
त्याशिवाय आपल्या घरातल्या काच, टाईल्स, मार्बलचं सामान,
कुठलेही डाग काढा.
हा,
चप्पल, शूज, फ्रीज, टीव्ही, A C, cooler, dining table, गॅसची शेगडी, इव्हन तुमचा सिलिंग फॅन आहे, एक्झॉस्ट फॅन आहे, जे काळे पडतं,
दोनशे रुपये, दोनशे रुपये एक आहे, पाचशेला तीन. तीन वर्ष चालतंय. कपड्याच्या व्यतिरिक्त पोरं भिंतीवर लिहितात ना साहेब, ते पण नाही.
शूज पण क्लीन होणार नाही.
मल्टिपल युजेस आहे.
आणि किती प्राइस आहे?
चला या इथे बघा पालीचा.
अडीचशे रुपये दोनशे आहे.
इकडे चपलांचं दुकान आहे.
शूजची काय प्राइस आहे?
Six fifty.
Six fifty. आणि चपला कशा आहेत?
वेगळे वेगळे, साडेपाचशे, छेशे, चारशे,
स्टार्टिंग प्राइस काय आहे?
तीनशे पर्यंत, साडेपाचशे पर्यंत.
तीनशे पासून स्टार्ट.
फाय फिफ्टी करो.
हे कितीला आहे? साठला.
Two hundred two hundred two hundred.
आणि बॉटल
दीडशे.
दीडशे.
Book sale, book sale, book sale.
आणि स्ट्रॉ कितीला आहे? स्ट्रॉ
तीसला एक, पन्नासला दोन.
इकडे बुक्स आहेत दोनशे दोनशे रुपयाला सेल लागलेला आहे.
দাঁড়াও না, দাঁড়াও না, দাঁড়াও না, এরকম।
हे कुर्ते वगैरे आहेत दोन पीस पाचशे रुपये.
ऐसे दिखता है शोल्डर यहाँ का है.
खादीमध्ये आहेत.
कुठलाही फळ बनवा, संत्रा आहे, मोसंबी, चिकू, ऍपल, पायनॅपल, वॉटरमेलन, ग्रेप्स. बिया काढायची गरज नाही तुम्हाला, बिया सोबत टाकायचं आणि चालवायचं आहे. संत्रा आहे, मोसंबी, चिकू, ऍपल, पायनॅपल, वॉटरमेलन, ग्रेप्स. बिया स्वतः बाहेर येणार आहे ज्यूस काढून ग्लासमध्ये, बी वगैरे नाही क्रश होत. असं वन बाय वन सीड बाहेर येणार. सगळ्यात जास्त बिया डाळिंबामध्ये असतात. तीन हजारचं मशीन आणा, डाळिंबाचा ज्यूस होत नाही कुठल्या मशीनमध्ये. त्याच्यामध्ये डाळिंबाच्या बिया बाहेर येणार, ज्यूस घालून ग्लासमध्ये येतात, डाळिंबाची बी वगैरे नाही क्रश होत. वन बाय वन सीड असं बाहेर.
ओके,
पालेभाज्या बनवा, पालक आहे, लौकी, दुधी भोपळा, लिंबाचे पत्ते, फळं आणि पालेभाज्या एकामध्ये होणार आहे. चालवण्यापेक्षा जी याला क्लीन करणार आहे सर, स्वच्छ करायला फक्त ओपन करायचंय, धुवायला दोन पाट काढून घेतले, दोन पाट काढायचे, वरून पाणी टाका, फिरवा, स्वच्छ झालं, मागचा नॉक काढला, पूर्ण मशीन डिसमेंटल झालं. जर धुताना खाली पडला तुटत नाही, ब्रेक होत नाही, अनब्रेकेबल येतं. फायबर येत नाही, पॉलिकार्बन येत आहे. हे टोटली झिरो मेंटेनन्स, मेंटेनन्स नाही याच्यामध्ये, वायर, ब्लेड, सेल, मोटर काही नाही. घरात कुठलाही plain surface, tile, marble, granite, kitchen platform, खाली पाणी लावायचंय, ठेवायचं आणि लॉक करायचं, जागेवरून हलत नाही, एका जागेवर फिक्स होत.
अरे वा, मस्त आहे.
फक्त ऊस आणि सीताफळ काढायचं नाही, बाकी जेवढं वरती दाखवलंय तेवढं एका मशीनामध्ये काढा.
म्हणजे संत्रा, कलिंगड, द्राक्ष, पायनॅपल, डाळिंब, सफरचंद, टोमॅटो, पालक, सगळं
ऑल इन वन आहे, सगळे फळं पालेभाज्यांसाठी ऑल इन वन आहे. आणि लाईट वेट आहे, ऑटो पिकनिकला जा, सोबत घेऊन जा, लग्नामध्ये, वाढदिवसामध्ये गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो सर.
मस्त, छान. काय प्राइस आहे त्याची?
हे आठशे पन्नास आहे, ऑफर करून सहाशे रुपये.
ओके, ठीक आहे.
हंड्रेड हंड्रेड सौ रुपया सौ सौ रुपया सौ रुपया सौ रुपया सौ रुपया सौ रुपया सौ रुपया हंड्रेड हंड्रेड.
शिवांसाठी शिवांसाठी कॅप घ्यायची का? कितने का है? हंड्रेड.
देखने दो बेटा, देखने दो, पप्पा को देखने दो.
कितने का है? डेढ़ सौ का पाव कोई भी.
गरमागरम टेस्ट करून बघा.
कोकोनट वाला का केरला वाला, केरला का कोई सा भी लो, वन फिफ्टी पाव
काय
शंभर एकशे वीस, दोन घेतले दोनशे.
हलवा से हलवा मिलेगा.
इथे क्रॉकरीज आहेत मस्तपैकी, शंभर रुपयाला चार पीस. इकडे पण सेम आहे, तीस तीस रुपयाला प्लेट पण छान आहेत ना. हे बघ, छान आहेत ना, मस्त आहेत अगदी. तीस तीस रुपयाला काय वाईट आहे, है ना, मस्त. इकडे हे बघ, हे बाउल वगैरे भरपूर आहे, व्हरायटी भरपूर आहेत. तीस तीस रुपयाला.
छान आहेत सगळे. गव्हाचे आहेत का? हा, हे मैद्याचे आहेत. हे गव्हाचे शंभरला दोन का? आणि गव्हाचे आहेत.
बघू कसं आहे ते.
हे पकडा. ते रेवडे कसे रे? ऐंशी रुपये पाव. हे कसे? दीडशे ना कंदीवडे?
हा, दीडशे.
आणि हे हे पण दीडशे.
हा पण दीडशे. कोणता पण घ्या, मिक्स पण आहे दीडशेला.
अच्छा, ओके, ऑलरेडी आहे. हा, इकडे बघा भरपूर सारे आयटम्स आहेत सगळे, म्हणजे दहा रुपयापासून दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, शंभर, एकशे वीस. चांगले आहे.
नको बघायला का?
अच्छा, पेन्सिल सेल आहे ते. अच्छा, सिंगल सेल आहे ना, ओके.
वहीं पे है ना, सेल का ऊपर
अच्छा, हे लावलं की ऑटोमॅटिक सगळं चालतं, पण हे इंटर कनेक्टेड आहेत ते सगळे.
कनेक्ट करायचे, फिर मैनुअली चला सकते हैं.
अच्छा, ओके ओके ओके. अच्छा, ये चलता है तो इसकी वजह से ये भी चलते हैं.
गियर कनेक्ट होता है ना,
हाँ, ओके, हाँ हाँ हाँ, राईट राईट राईट. हम्म बरोबर.
गियर कनेक्ट है तो बंद करने का, मैनुअली चला सकता है, गियर कनेक्ट हुआ.
कितीला आहे ते?
हाँ, बारा भेटा तुम्हाला, पुरा सेट भेटा तुम्हाला.
कितीला आहे? हा, कितीला?
हे सातशे पन्नास, बाराशे पन्नास.
सातशे पन्नास आणि बाराशे पन्नास.
सिंगल सेल के ऊपर आता है, बस आपको इसको ऐसे कनेक्ट करना है, सारा कुछ कनेक्ट.
ओके ओके ओके. घेतलेलं ना? हा, राईट राईट राईट. पाहिजे का? किती? वन ट्वेंटी. किती?
एक सौ बीस वन.
एक सौ बीस.
फिर ये मैजिक स्लेट है एक सौ बीस. सब मैजिक स्लेट है एक सौ
हाँ, ये तो है हमारे पास. हाँ,
साइज भी है, साइज भी है.
काय हे? हे कितीचं आहे काका? सौ का ते शंभरचे तीन. आणि हे लाकडाचे आहेत एकदम. किती छान छान रांगोळ्या आहेत इकडे, मस्त आहे. खाली डिझाईन पण किती छान मस्त काढलेले आहेत, आहे की नाही? चला, चला, तीन तिकीट आहे ना? चला चला. पाण्यात बसलाय आणि पाय थरथर करतायत. कसं वाटतंय? कसं वाटतंय?
पण इथे मस्त आहे.
मजा वाटते?
हा.
तुला कसं वाटतंय? भीती वाटते काय?
इथे अजिबात नाही वाटत आहे.
मला तर भीती वाटते, माझे पाय थरथर करतायत.
पकडून ठेवा टाईट. अण्णा अण्णा रे. ऐक.
मजा येते तरी पण. काय उतरलो
भीती वाटते.
वरती नका टाकू रे आम्हाला.
म्हणजे
थांबलं बरोबर.
थांबलं आता.
हा, उलटी होते.
या साईडला का नाही वाटत मला? या साईडला व्हिडिओ आहे.
आणि इकडचा नजारा बघा काय दिसतोय. केवढी मोठी आहे जत्रा ही.
लय वाटते, पण एन्जॉयमेंट आम्ही करतोय मस्त.
मस्त एन्जॉयमेंट करताय आणि मजा येते.
हा, आम्हाला जेव्हा आ- आम्हा- आम्हाला ना जेव्हा खाली उतरतो ना तर स्पीड येते ना, तर आमचं चक्कर वगैरे वगैरे येते.
बाबांनी फोन पकडलाय, मला भीती वाटते फोन खाली पडेल ती.
आणि मग जेव्हा आम्ही खाली असतो ना तेव्हा काहीच नाही वाटत. ते पण एन्जॉय मस्त आहे आणि व्ह्यू मस्त आहे. पण आता खाली उतरले
टोकाला ठेवू नका, तिची भीती वाटते ना तर मग गेलो.
आणि तिकडे मस्त आहे.
हा, खाली आलो.
यायचं. जय बा श्री गणेश. बापरे, किती खाली आहे. ए, तिकडे बघ बुवा, तो ते पण आहे, ते बघ पाण्यामधले.
ये शिवा, ए स्पृहा, काय मिळालं दाखव. वाव, मस्त.
टाकायची होती.
कर. आज कशाला पाहिजे तुला?
हा चांगला आहे आणि माझ्या शर्टवरती पण आहे, तर मी या की वरती लावणार आहे आणि मग माझ्याकडे ठेवणार आहे.
म्हणून आवडतो काय तुला?
हा.
ठीक आहे.
नेसली गो नेसली गो नवा सारा, नेसवती पारू नेसली गो नेसली गो नवा सारा.
ठीक आहे.
आज आम्ही खाते मोमोज. आई कुठे?
वन्स मोर घ्यायचा आहे.
चालून चालून सगळे दमलेत, भूक लागली आता सगळ्यांना. आम्ही मोमोज घेतलेत.
खूपच अ, सुंदर असं नृत्य सादरीकरण.
हा, आणि शिवांशनी घेतले, त्याला काय म्हणतात?
यानंतर अ,
<laughs> अरे गावच्या ठिकाणी आपण खायचो ना, नेमकं नाव काय म्हणतात ते माहिती आहे?
त्यानंतर सगळ्या आर्टिस्टना मी स्टेजवर बोलवू इच्छिते.
म्हातारीचे केस वगैरे काहीतरी म्हणतात ना,
G M nine events present.
है ना? हा. Shivansh, काय खातो तू? काय खातो?
या सगळ्या जो आपला फेस्टिवल आहे, या सगळ्यात पहिले आम्ही जे के डेकोरेटर जे आहेत, ज्यांनी हा पूर्ण आपल्याला स्टॉल्स वगैरे उभारून दिलेले आहेत,
चार पान घेतलेत, हे का?
हे काय घरी जाऊन खायचंय.
तसे जे के डेकोरेटरचे रिप्रेझेंटेटिव्ह किंवा जगनजींना रिक्वेस्ट की त्यांनी स्टेजवर यावं.
हा. तर आमचं फिरून झाले सगळ्यांचं आणि आम्ही आलेलो पाच साडेपाच वाजता आणि आता वाजले दहा रात्रीचे आणि आता आम्ही निघालोय घरी. सगळ्यांनी आम्ही खूप एन्जॉय केलं. मजा आली का स्पृहा? तन्म तन्मय, मजा आली?
हो, खूप मजा आली, खूप मजा आली. एन्जॉयमेंट मस्त झाला.
हा. शिवांश,
सगळे राईड्स केले, खूप मजा आली.
शिवांश मजा आली का?
पण थोडी चक्कर पण आली.
शिवांश, हा, शिवांशला पण मजा आली. एकंदरीत काय तर सगळ्यांनाच मजा आली आणि आजचा दिवस खूप चांगला गेला. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
बाय.